नमस्कार मंडळी, तर भरपूर गुणांनी युक्त अशी आज नवीन प्रकारची भाजी आपण बनवणार आहोत. या भाजीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. हिवाळ्यामध्ये आपली त्वचाही चमकदार होते आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो आणि यामुळेच स्ट्रोकचा धोकाही दूर होतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातली जी हाडं आहेत तीही मजबूत होतात आणि किडनीतून विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते. अशी ही बहुगुणकारी भाजी प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे. त्यासाठी मी आजचा हा video शेअर केला आहे. तर सगळ्यात आधी इथे मी मुळा घेतला आहे. मुळ्याची वरची साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आधी, आणि त्यानंतर अशा प्रकारे दोन भाग करून आपण ज्या प्रकारे बटाटे कापतो तसे कापून घ्यायचे, फोडी करून घ्यायच्या. खूपही बारीक नाही करायच्या आणि खूपही जाड नाही ठेवायचं. तर इथे आता तुम्ही एक किंवा दोन मुळे घेऊ शकतात. इथे मी एकच मुळा टाकला आहे कारण मला थोडीशीच भाजी करायची आहे. तर मुळा अगदी व्यवस्थित कापून घेतला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काय करतो, मुळे घेतो पण मुळ्यांची जी पानं असतात ती फेकून देतो. तर ही पानं फेकून न देता याची अगदी छान अशी ही भाजी तयार होते. अगदी चिकनी चोपडी अशी ही पानं घ्यायची आहेत आणि खरबडीत पानं असतील तर ती भाजीसाठी नाही वापरायची. स्वच्छ धुवून घ्यायचे हे पानं आणि अगदी कवळेच पानं घ्यायचे आहेत आणि अगदी व्यवस्थित आपण पालक कापतो त्या प्रकारे कापून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकतात पालकप्रमाणे मी मुळ्याचे पानंही अगदी व्यवस्थित असे कापून घेतले आहेत. मुळा आणि मुळ्याचे पानं एकत्रच कापायचे आहेत. त्यानंतर एका साईडला कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं. तेल अगदी व्यवस्थित कडक झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्याही बारीक ठेचून टाकून घेतल्या आहेत मी. 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. मिरची आणि लसूण अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं जेणेकरून मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होईल. तर 1 ते 1.5 मिनिट अगदी व्यवस्थित असं मी परतून घेतलंय. त्यानंतर आपण बारीक कापून घेतलेला मुळा आणि मुळ्याची पानं टाकून घ्यायची. बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणी मुळा घेतला की पानं भाजीवालीला सांगता की हे पानं तुला काढून घे, पण असं न करता तुम्ही या प्रकारे मुळ्याच्या पानांची भाजी नक्की करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर मुळा आणि मुळ्याची पानं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच मिठाचा वापर नाही करायचा आपल्याला. अगदी व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतरच या भाजीत आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण ही पानं आणि मुळा कापला तेव्हा भरपूर दिसतं, पण जेव्हा आपण हे कढईमध्ये टाकून मिक्स करतो तेव्हा खूप कमी भाजी तयार होते ही. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स केलं आहे. 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा, कारण कवळी पानं असल्यामुळे मुळ्याची पानं ही पटकन शिजतात आणि मुळाही शिजायला खूप काही वेळ नाही लागत. तर परत मी 1 ते 2 मिनिट झाकण ठेवलं होतं. तुम्ही बघू शकतात मुळा अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे बटाट्याप्रमाणे. व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि त्यानंतर अगदी 2 ते 3 चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आपल्याला. जास्त कूटचा वापरही नाही करायचा, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण शेंगदाण्याच्या कूटमुळे या भाजीला अगदी छान अशी टेस्ट येते. तुम्ही ही मुळ्याची भाजी चपातीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकतात किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला बनवू शकतात. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि टेस्टी बहुगुणकारी अशी मुळ्याच्या पानांची भाजी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही आवडेल आणि आपल्या स्किनसाठी ही भाजी खूप उपयुक्त आहे.
तर आता मुळ्यापासून आपण दुसरा पदार्थ बनवणार आहोत. अगदी साधा, सोपा आणि पटकन तयार होणारा हा पदार्थ आहे.
मुळा म्हटलं की लहान मुलांना आवडत नाही आणि मोठ्यांनाही कच्चा खायला आवडत नाही. तर इथे आता मुळ्याची वरची साल काढून धुवून किसणीने अशा प्रकारे मुळा किसून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा किस तयार होतो. तर 3 ते 4 मुळे मी इथे किसून घेतले. एका साईडला मटकीची डाळ 15 मिनिट भिजायला ठेवायची आहे. तर इथे भिजवलेली मटकीची डाळही मुळ्याच्या किसवर ठेवून घ्यायची आहे. तर इथे आता एका साईडला कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी अगदी व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे मी लसूण आणि मिरची बारीक कुटून घेतली खलबत्त्यात टाकून. लसूण मिरचीचा बारीक केलेला ठेचा टाकून घेतला आणि अगदी व्यवस्थित असा परतून घेतला आहे तेलामध्ये. त्यानंतर आता अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे, पाव चमचा हळद टाकली आहे. हिरवी मिरची वापरलेली असल्यामुळे मसाले तुम्ही जपून वापरा. अर्धा चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. सर्व व्यवस्थित तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण किसून घेतलेला मुळ्याचा किस आणि मटकीची डाळ कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे आता आपल्याला किसलेल्या मुळ्याचा रस अजिबात काढायचा नाही, कारण या रसातच आपल्याला मुळ्याचा किस आणि मटकीची डाळ शिजवायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्स झालं की चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मुळ्याला थोडासा खारटपणा असल्यामुळे मीठ जरा तुम्ही जपूनच टाका. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मुळ्याचा स्वतःचाच ऑलरेडी एवढा भरपूर असा रस असतो की त्यामध्येच मटकीची डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजते. परत मी 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवून घेतलं आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आता भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यामुळे या चटणीला अगदी छान अशी टेस्ट येते.
तर तुमच्या घरातले व्यक्ती जर कच्चा मुळा खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे मुळ्याची चटणी बनवू शकतात आणि ज्यामुळे त्यांनाही ही चटणी खायला आवडेल आणि ओळखलंही जाणार नाही की ही तुम्ही मुळ्यापासून चटणी बनवली आहे. अगदी छान अशी टेस्टी लागते. वरण भातासोबत तोंडी लावायला किंवा अशी चपातीसोबत तुम्ही खाऊ शकतात. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.